राजगुरुनगरच्या वाडा रस्त्यावर आज एक अत्यंत खळबळजनक अशी घटना घडलेली आहे. एक 14 ते 15 वर्षाच्या 10वीच्या विद्यार्थ्याने आपल्याच मित्राचा खून केलेला आहे. भर सकाळी आज ही बातमी जेव्हा कानावर आली तेव्हा इथे आलो. या इथे आज संस्कार कोचिंग क्लासेस तांबे मॅडम आणि साबळे मॅडम यांच्या या शिकवतात आणि इथे अनेक मुलांचे क्लासेस होतात. खाजगी क्लासेसच्या सुरक्षेचा मुद्दा आज फार मोठ्या प्रमाणावर ऐरणीवर येतो आहे, कारण जर एक 10वीचा विद्यार्थी आपल्याच मित्राचा गळा चिरून खून करत असेल तर आपण नेमके कुठे चाललो आहे? गँगवॉर इतक्या मोठ्या पद्धतीने राजगुरुनगरमध्ये घडण्यास सुरुवात झालेली आहे. हे थांबणार कसं? भलेही आत्ता इथे पोलिसांची टीम जमा आहे, पोलीस त्यांचा तपास करायला पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. ज्या विद्यार्थ्याच्या हातून हे घडलेलं आहे त्या विद्यार्थ्याने स्वतःला पोलिसांच्या स्वाधीनसुद्धा केलेलं आहे. मात्र एका 15 ते 16 वर्षाच्या विद्यार्थ्याचा आज जीव गेलेला आहे. पुढच्या काळात पोलीस तपास सुरू असणार आहे. भलेही त्या अल्पवयीन मुलांना किंवा त्या मुलाला त्याच्या चुकीची शिक्षा होईलसुद्धा, मात्र आज जी घटना घडलेली आहे याच्यावर पालकांना फार मोठ्या प्रमाणावर विचार करायला लागणार आहे. कारण जर 10वीचा विद्यार्थी आपल्याच मित्राचा खून करत असेल गँगवॉरमधून, तर सुरक्षेचा मुद्दा जो आहे खाजगी क्लासेसमधील सुरक्षेचा, तो फार मोठ्या प्रमाणावर ऐरणीवर येऊ शकतो. हा मुद्दा फक्त खेड किंवा पुण्याच्याच जवळपास नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आता ऐरणीवर येऊ शकतो की खाजगी क्लासेसच्या नेमक्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचं काय, कारण विद्यार्थी जेव्हा बाहेर पडतात तेव्हा त्याच्यानंतर काय घटना घडतात याच्यावर कोणाचाही अंकुश नसतो. आणि आपल्याला माहिती आहे की शाळा आणि कॉलेजांबाहेर आजकाल काय होतं. याच्यानंतरच्या घटना आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. मात्र तोपर्यंत पाहत राहा Focus maharashtra. नाही नाही.
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.